yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उजनीच्या पाण्याचा बट्ट्याबोळ, 7 महिन्यात संपवले 65 टीएमसी पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उजनी धरण हा Maharashtra तील पाणी साठवण क्षमतेच्या बाबतीत महाकाय प्रकल्प आहे. Solapur ला वर्षाकाठी पिण्यासाठी अवघे 2 टीएमसी एवढेच पाणी लागते. 123 टीएमसी एवढे पाणी या धरणात साठवले जाऊ शकते. यावरून या धरणात किती मोठा पाणीसाठा आहे हे लक्षात येईल. गेल्या वर्षी कमी पाऊस झाला असताना देखील 1 ऑक्टोबर 2023 या दिवशी धरणातील पाणीसाठा 63% झाला होता, म्हणजेच 93 टीएमसी पाणी होते. आज 23 मे 2024. सध्या धरणातील पाणीसाठा मायनस 59% इतका झाला असून अवघे 32 टीएमसी पाणी शिल्लक राहिले आहे. म्हणजेच 7 महिन्यात तब्बल 65 टीएमसी पाणी आपण सोलापूरकर जिल्हावासियांनी संपवले आहे. नियोजनाचा अभाव आणि लोकप्रतिनिधींची दमनशाही यामुळे उजनीचे नियोजन दरवर्षी कोलमडते. उजनी धरण 1980 साली पूर्ण झाले, म्हणजे यंदाच्या वर्षी धरण बांधल्यापासून तब्बल 44 वर्षानंतर प्रथमच धरणाची पाणी पातळी इतकी निचांकी लेवलला जाणार आहे. याला जबाबदार उजनी पाटबंधारे विभाग, शासन की जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि सत्ताधारी याबाबत विचार करण्याची वेळ आली आहे. माढा आणि Solapur मतदारसंघाची Solapur आत प्रत्येकी 14 टेबलावर होणार मतमोजणी, 27 फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण होणार. 3 दिवस उलटल्यानंतर उजनी धरणात बुडालेल्या 6 पैकी 5 जणांचे मृतदेह सापडले. एनडीआरएफ पथकाचे शोधकार्य सुरूच. एनटीपीसीमध्ये नोकरी लावतो म्हणून Solapur आतील मजरेवाडी येथील कांताराम सिद्धराम पाटील यांची 15 लाखांची फसवणूक. आरोपी सुरेश चव्हाण आणि प्रियांका चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल, आरोपी फरार. पुण्यातील 17 वर्षाच्या बालकाने पबमध्ये 2 तासात बुडवले 48,000. त्या अल्पवयीन मुलाची बालसुधारगृहात रवानगी. पुण्यातील प्रकरणामुळे आता सरकार झाले जागे. बारमध्ये येणाऱ्या युवकांच्या वयाचा पुरावा तपासणी करण्याचे आदेश. पब, बार आणि हॉटेलच्या बाहेर सीसीटीव्ही बसवणे बंधनकारक.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या 5 ते 18 वयोगटातील मुलांना मिळणार केंद्र सरकारकडून बालशक्ती पुरस्कार. 31 जुलैपर्यंत अर्ज करण्याचे शासनाचे आवाहन. Solapur विद्यापीठात सन 2024 पासून सुरू होणार नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. 12 जूनपासून विद्यापीठाच्या शैक्षणिक वर्षाला प्रारंभ. वादळी वारे आणि पाऊस यामुळे मोहोळ, सांगोला, करकंब या ठिकाणच्या अनेक फळबागा झाल्या उद्ध्वस्त. नोव्हेंबर अखेर उजनी ते Solapur या नव्या जलवाहिनीचे काम पूर्ण करण्याची डेडलाईन. 64% काम झाले पूर्ण. उजनी Solapur समांतर जलवाहिनी टाकण्यासाठी महामार्ग क्रॉसिंग, रेल्वे क्रॉसिंग, कॅनॉल यासह विविध होते 63 अडथळे, पैकी 40 अडथळे करण्यात आले दूर. एप्रिल महिन्यात तब्बल 1 कोटी 32 लाख प्रवाशांनी केला देशांतर्गत विमान प्रवास. Maharashtra तील मतदान संपल्यामुळे दुष्काळावर उपाययोजना करण्यासाठी आचारसंहिता शिथिल करण्याची राज्य सरकारची निवडणूक आयोगाकडे मागणी. मोहोळ तालुक्यातील अनगर येथील लोकनेते पॅलेसवर टाकलेल्या छाप्यामध्ये 38 जुगारींना करण्यात आली अटक. 6 अलिशान गाड्या आणि 1 कोटींचा मुद्देमाल जप्त. पाणी टंचाईमुळे छत्रपती संभाजीनगरातील बांधकामे थांबवण्याच्या जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिल्या सूचना.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
आज बुद्ध पौर्णिमा. सोलापुरातील सिद्धेश्वर वनविहारात रात्री 9 ते 11 या दरम्यान घेता येणार निसर्ग अनुभव. आजवरच्या इतिहासात प्रथमच रिझर्व्ह बँक केंद्र सरकारला देणार तब्बल 2,11,000 कोटी रुपयांचा लाभांश. सन 1996 मध्ये 13,952 उमेदवार होते निवडणुकीच्या रिंगणात. त्यानंतर यंदाच्या निवडणुकीत 543 जागांसाठी 8,360 उमेदवार एकमेकांसमोर उभे. दिल्लीतील 7 जागांसाठी शनिवारी 25 मे रोजी होणार मतदान. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात राष्ट्रीय मुद्द्यांसह स्थानिक प्रश्नांवर प्रचार.
कचरा जाळणाऱ्यावर पुणे महापालिका करणार 5000 रुपयांची दंडात्मक कारवाई, तर पाण्याचा अपव्यय करणाऱ्याला 500 रुपयांचा दंड.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
अशोक सराफ, रोहिणी हट्टंगडी यांना अखिल भारतीय नाट्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर. भारतीय शेअर बाजार पोहोचला 5 लाख कोटींवर आणि बनला जगातील चौथ्या क्रमांकाचा शेअर बाजार. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर, रत्नागिरीमध्ये आंब्याचे प्रचंड नुकसान. पूर्व मोसमी पावसाने कोकणाला तडाखा. राजस्थान आणि हरियाणाचे तापमान पोहोचले 47 अंशांवर. उत्तर भारतात बऱ्याच ठिकाणी उष्णतेची लाट.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.